लोकसभेच्या ह्याच्यामध्ये मी होते, आता आमदारकी येणार आहे हेही अगदी बरोबर आहे, पण म्हणून मला वर्ध्याला जायची काय गरज होती, आम्हाला अमरावतीला जायची काय गरज होती? का प्रत्येक विभागातनं मीच आमदार होणार आहे? मला एकटीला सगळीकडे आमदार व्हायचं नाही आहे. आणि बहुजन रयत परिषदेचा हाही जवळपास जी काही प्रबोधन यात्रा आहे किंवा हा अभियान जे संवाद अभियान आहे, ही 7वं 8वं अभियान आहे. दर वर्षाला किंवा वर्षातून 2 ते 3 वर्षातून एकदा बहुजन_रयत_परिषद अशा पद्धतीचं एक अभियान करतच असते आणि त्या पद्धतीचं आम्ही अभियान केलेलं आहे. आणि त्यामध्ये हे जे काही प्रश्न आलेले आहेत ते आम्ही राज्य शासनापुढं मांडतोय. आणि आमदारकीबद्दल जे तुम्ही बोलताय ना, माझ्या एकटीच्या आमदारकीचा प्रश्न नाही आहे, 29 आरक्षित विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये मी एकटी आमदार होईल की नाही तो विषय मला महत्त्वाचा नाही आहे, पण 12 बलुतेदारांपैकी किती जण आमदार होणार आहेत ते आम्हाला महत्त्वाचं आहे. आता आम्ही हे जे काही अभियान राबवलंय, मी जसं की सांगितलं, मी पुन्हा एकदा सांगते, दर 2 ते 3 वर्षातून आम्ही असं राज्यभर अभियान राबवतो आणि आढावा घेत असतो. ते आढावा घेत असताना सुद्धा आम्हाला असं लक्षात आलं की बऱ्याचशा आरक्षित मतदारसंघावरती ह्या 12 बलुतेदारांचा विचार केलेला नाही आहे. मी आवर्जून असं म्हणलं की माझा मित्र, माझ्या बायकोची मैत्रीण किंवा माझे नातेवाईक म्हणून जी जिथं तिथं ह्या उमेदवारी दिल्या जात आहेत तो क्रायटेरिया निघणार आहे की नाही. आणि मी 29 विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलते, मी नाही म्हणत नाही, पण 29 विधानसभा मतदारसंघाबद्दल विचार करत असताना तुम्ही ह्या 12 बलुतेदारांपैकी अनुसूचित जातीचे जे आरक्षित मतदारसंघ आहे त्या प्रत्येक विभागणी तुम्ही केली पाहिजे. तशी विभागणी झाली नाही. 5 लोकसभा मतदारसंघात सुद्धा उमेदवारी देत असताना जातीनिहाय तुम्ही 5 उमेदवार कुठल्या कुठल्या जातीचे दिले ते बघा. म्हणजे तुम्ही इथं सुद्धा पूर्णपणे सत्तेत तर येऊच देत नाहीये आणि सगळ्याच गोष्टीपासून तुम्ही वंचित ठेवताय, हे कशासाठी? मी प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेबच आहेत. आत्ता जवळपास आता 10 वर्ष म्हणलं तरी कमी होणार नाही. साहेबांनी जेव्हा पक्षात प्रवेश केलाय तेव्हापासून आमच्या संघटनेचा एक प्रोटोकॉल आहे. आमचं जे काही कामकाज चालतं संघटनेचं किंवा जे काही आंदोलन होणार असेल काय असेल त्याच्याबद्दल आम्ही साहेबांशी चर्चा केलेली असती, त्यांनाही आम्ही त्याच्याबद्दल इंटिमेशन दिलेलं असतं. शिवाय आमचं सगळ्यात पहिल्यांदा निवेदन जर कोणाला जात असेल तर ते संस्थापक अध्यक्ष म्हणून ढोबळे साहेबांना जातं आणि त्याच्यानंतर संबंधित व्यक्तीला संबंधित मंत्र्यांशी किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे साहेब आमच्याकडे शिफारस करण्यासाठी आम्हाला घेऊन जात असतात. आणि तशा पद्धतीनं आम्ही ह्या प्रत्येक गोष्टींचा आढावा त्यांना त्या त्यावेळी दिलेला आहे. पण तिथंसुद्धा आमच्याशी न्याय झाला आहे असं आम्हाला वाटत नाही. हो, बरोबर आहे, त्यांचंच अपयश आहे. कारण राजकीय पक्ष कुठला का असेना, सत्ता कोणाची का असेना, आम्ही मुळात राज्यासमोरच्या प्रश्नाकडं जे काही आहेत प्रश्न, एवढे घन प्रश्न आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रश्न उभा आहेत, शैक्षणिक क्षेत्रात आहे, शासकीय नोकऱ्यांमध्ये आहे, सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. पण राज्य शासनाला सत्तेत जी पण सरकार आली त्या सरकारला ह्या प्रश्नांकडे बघायला वेळच नाही आहे. आणि आता तर काय प्रत्येकाला तुकडे, अजून किती तुकडे होणार आहेत आणि कोण कोण सत्तेत बसणार आहे माहीत नाही आहे. म्हणजे सगळ्यांचंच कन्फ्युजन आहे की पहिल्यांदा कसं होतं, एखाद्या आमदाराचं नाव आलं की पटकन त्याचा पक्ष सांगता येत होता, आता ते बघावं लागतं हे नेमके कुठल्या ह्याचे आहेत का. मला तर वाटतं आता भविष्यात असं पण होईल की एखादा मंत्री शपथ विधीचं त्यांचं जर नाव जाहीर झालं, शपथविधी घ्यायला जाईपर्यंत पण ते कुठल्या पक्षातून घेणार आहेत काय हे सांगू शकणार नाही आपण. म्हणजे निव्वळ थिल्लरपणा लावलेला आहे सरकारनं.
या सरकारवर तुम्ही नाराज असाल तर मग बहुजन_रयत_परिषद आगामी विधानसभेला काय भूमिका घेणार आहे, काय सांगा?
आता आम्ही ह्या पूर्ण विभागीय दौऱ्यामध्ये सगळ्याच राज्यांचा, सगळ्याच विभागातला आढावा घेतलेला आहे की कुठल्या कुठल्या विभागात अशा ह्या 12 बलुतेदारांपैकी इच्छुक उमेदवार कोण आहेत. तशी एक आम्ही आमच्या परीनं संभाव्य यादी प्रत्येक विभागाची तयार केलेली आहे. आम्ही काय असं म्हणत नाहीये की फक्त एकट्या ह्याच जातीला उमेदवारी द्या. 12 बलुतेदारांपैकी हे हे लोक इच्छुक आहेत, मग ते आमच्या संघटनेचे असो नसो, ते कुठल्याही पक्षाचे असो किंवा नसो, एक सामान्य व्यक्ती जरी असेल आणि तिचं सामाजिक कार्य चांगलं असेल तर तशा व्यक्तींची यादी करून आम्ही त्यांची शिफारस प्रत्येक पक्षाकडे करणार. आमच्या संघटनेची जी चौकट आहे वैचारिक, ती ही सांगते की तुम्ही कुठलाही विषय मांडत असताना संघटना ही फक्त रस्त्यावर उतरून दगड मारण्यासाठी नाहीये. तुम्ही तुमच्या शिक्षणानं कुठलाही विषय असेल तर तो वैचारिक पद्धतीनं त्याची दाद मागितली पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट ही निवेदनानं आधी सगळ्यात आधी पुढं आणतो आणि ते करत असताना ह्या 2 वर्षामध्ये म्हणजे संघटना जरी एवढी जुनी असली तरी माझी स्वतःची नियुक्ती होऊनच 3 वर्ष झालेली आहे. त्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही टोल आंदोलन केलेलं आहे, MSCBचं आंदोलन केलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता रिसेंटचं जो विषय तुम्ही ते IAS अधिकाऱ्यांबद्दलचा जो न्यूजवरती आत्ता गाजतोय त्याच्याबद्दल गेल्या 9 महिन्याखाली आम्ही नांदेडला बोंब मारो आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही नांदेड जिल्ह्यातून पूर्णच दिव्यांग सर्टिफिकेटची तुम्ही तपासणी करा ही मागणी आम्ही केली होती. पण आमचं काय होतंय ना साहेब, आम्ही थोडंसं प्रसिद्धी करायला आणि वाहवा करून घ्यायला कमी पडतोय, त्याच्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही.